गडचिरोली महाराष्ट्राचा शेवटचा नाही तर पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात इथूनच होते. म्हणूनच एकीकडे विकासाचा प्रवाह आणणं आणि दुसरीकडे शांतता प्रस्थापित करणं या दोन्ही मार्गांवर आम्ही यशस्वी वाटचाल करतो आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आज गडचिरोली दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते कोनसरी इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन झालं. त्यावेळी सुरजागड इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. आज दिवसभरात गडचिरोली जिल्ह्यात झालेल्या विविध कार्यक्रमांमध्ये लोकांचा मोठा उत्साह दिसला. हा उत्साहच गडचिरोलीत विकासाची गंगा आणेल, असं ते म्हणाले. गडचिरोली इथं मोठं परिवर्तन होत आहे. विशेषतः खाणकाम क्षेत्रामुळे गडचिरोलीचा मोठा विकास होत आहे. हे करताना गडचिरोलीचा वसाहतीसारखा वापर होणार नाही. खाणकामाचे फायदे स्थानिकांनाच मिळतील, हे आम्ही सुनिश्चित केलं, असं त्यांनी सांगितलं. ६,२०० कोटी रुपयांची गुंतवणूक या जिल्ह्यात झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
माझ्या गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. आमचं खनिज हे देशभर न्यायचं, देशामध्ये एम्प्लॉयमेंट द्यायची आणि आम्हाला असंच ठेवायचं, हे मान्य होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जे काही स्टील प्लांट्स आहेत ते गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, पहिला नंबर गडचिरोली आणि इतर सगळा जो आमचा भंडारा, गोंदिया, नागपूर, सगळा जो पूर्व विदर्भ आहे, मग पश्चिम विदर्भ आहे, या भागामध्ये तुम्हाला हा माल सप्लाय होईल आणि तिथे स्टील प्लांट उभे राहतील, याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि त्यांनी त्याला होकार दिला. मोठ्या प्रमाणात जवळपास 6,200 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. 9,000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि 25,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन 20,000 आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे.
लॉइड मेटल कंपनीच्या विविध विभागांचं त्यांनी उद्घाटन केलं. यात स्लरी पाईपलाईन, DRI plant अशा प्रकल्पांचा समावेश होता. नव्या पिढीनं नक्षलवाद नाकारला आहे आणि संविधानाचा स्वीकार केला आहे. हे माओवाद संपल्याचं निदर्शक आहे, असं ते म्हणाले.
गेल्या 4 वर्षामध्ये माओवादी संघटनांना गडचिरोलीतनं एकही रिक्रूट मिळालेला नाही आहे. उलट मोठ्या प्रमाणात आता माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत आणि माओवाद नाही तर भारताचं संविधान आम्ही मानतो अशा प्रकारचा नारा देत आज आपल्या मुख्यधारेमध्ये हे लोक येत आहेत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये माओवाद हा भूतकाळ असेल आणि एक संपन्न समृद्ध अशा प्रकारचं गडचिरोली आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही. आज.